लग्न झालंय का? हां, झालं ना, ओके. मग काय नाही, आपण समदुःखी आहोत. बायको रुसली आहे तर अं, बायकोला एक माहेरची साडी घेऊनच द्यावी, है ना? तू पण ट्राय कर. दोन तुझ्या आठवणी तर आठवतीलच आणि मग त्या आपोआप हसतीलच आणि म्हणतील हसताना हसायलाच पाहिजे. तिकडनं आप- आणि फायनली त्यांना मी त्यांच्या घरात म्हणजे ब तात्याच्या चाळीमध्ये त्यांना मी घेऊन येतो, कारण ती बबनराव तात्यांची चाळ आहे. काय करावं सुचत नाहीये. किरण, ते काय ना, लग्न झालंय का? हां, झालं ना, ओके. मग काय नाही, आपण समदुःखी आहोत. अरे काम करता करता आता बघ दुकानाच्या बाहेर बसलोय. मला काय वाटतं, बायको रुसली आहे तर अं, बायकोला एक माहेरची साडी घेऊनच द्यावी, है ना? तू पण ट्राय कर. दोन तुझ्यासाठी, तुझ्या बायकोसाठी पण एक. आणि त्याच्यानंतर अं, आपण ना अण्णा, म्हणजे तू आलास तर चालेलच मला, पण अण्णा जेवायला जेवायला हॉटेलमध्ये मी बायकोला घेऊन जा घेऊन जाणार आहे आज आणि तिचा दिवस एकदम छान करणार आहे. त्याच्यानंतर अं, मी विचार करतोय, अं, अण्णा आले असतीलच तर अण्णांना घेऊन मी मेट्रोमध्ये जातो आणि अ, मेट्रोनी त्यांना दाखवतो, कारण गावावरनं आलेले ते, तर सो त्यांना मेट्रोने दाखवतो. मेट्रोनी जाता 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 त्यांना व्ही टी स्टेशनला पण घेऊन जातो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. तिकडे आल्यावरती त्यांना जुन्या आठवणी तर आठवतीलच आणि मग ते आपोआप हसतीलच आणि म्हणतील हसताना हसायलाच पाहिजे. तिकडनं आपण त्यांना घेऊन जाऊया अ, एका कॉफी शॉपमध्ये. तिकडे त्यांना कॉफी बरी असता, त्यामुळे अ, कॉफी बरी असता म्हणजे त्यांना कॉफी पाजतो आणि फायनली त्यांना मी त्यांच्या घरात म्हणजे ब तात्याच्या चाळीमध्ये त्यांना मी घेऊन येतो, कारण ती बबनराव तात्यांची चाळ आहे, ब तात्याची चाळ. बरं, आता ब तात्याच्या चाळीमध्ये एवढी वर्ष आल्यावरती असं वाटणारच ना त्यांची मुलं किंवा काही की बाबा आता नवीन घरात जायला पाहिजे. तर नवीन घरात जायचं म्हटल्यावरती तुम्हाला लोन तर काढायला पाहिजे. त्यामुळे भाऊसाहेबांची जी कर्ज फेडरे बँक जी आहे ते आमची शाखा आहे. त्यामुळे त्या कर्ज फेडरे बँकमध्ये आम्ही जातो आणि लोन घेतो आणि अण्णांचं स्वप्न पूर्ण करतो. अशा रीतीने आम्ही सगळेजण जे आलेलो आहोत आणि तुम्ही सर्वही जण बघताय हसताय ना हसायलाच पाहिजेचा हा एवढा मोठा भव्य दिव्य सेट. त्यामुळे बघत राहा हसताय ना हसायलाच पाहिजे, शनिवार रविवार रात्री नऊ वाजता फक्त आणि फक्त कलर्स मराठीवरती. धन्यवाद.